मित्रांनो, मध्यंतरी एकदा माझ्या मनात विचार आला की व्हॉट्सॲपमध्ये जसा मेसेज मिळाला आहे किंवा मेसेज वाचला गेला आहे असे दाखवण्यासाठी दोन हिरव्या बरोबरच्या खुणा दिसतात, अगदी तशाच जर Gmailमध्ये दिसल्या तर? आयडिया तर चांगली होती, म्हणून जरा गुगल सर्च करून पाहिलं तर खरोखरच एक अशी सेवा उपलब्ध असल्याची माहिती मिळाली. गुगलने स्वतः Gmailमध्ये ही सुविधा दिलेली नसली तरी एक गुगल क्रोम एक्सटेन्शन उपलब्ध आहे, ज्याचा वापर करून आपण अगदी व्हॉट्सॲपप्रमाणेच आपण पाठवलेला ईमेल मेसेज वाचला गेला की नाही हे पाहू शकतो. तर मित्रांनो, आपण आज ज्या गुगल क्रोम एक्सटेन्शनबद्दल जाणून घेणार आहोत त्याचे नाव आहे मेल ट्रॅक. नावाप्रमाणेच ईमेल ट्रॅकिंगसाठी याचा उपयोग होतो. मेलट्रॅक हे मोफत आणि विकत अशा दोन्हीही प्रकारात उपलब्ध आहे, परंतु आपल्याला फार जास्त ॲडव्हान्स फीचर्सची आवश्यकता नसेल तर मोफत उपलब्ध असलेले मेलट्रॅक पुरेसे आहे. चला तर मग पाहूया मेलट्रॅक हे एक्सटेन्शन कसे इन्स्टॉल करायचे, कसे वापरायचे आणि ईमेल ट्रॅकिंगसाठी ते कसे उपयोगी आहे ते. सर्वप्रथम गुगलमध्ये जाऊन आपण सर्च करूया mailtrack dot I O, हे त्या साईटचं नाव आहे. त्यानंतर त्याला क्लिक करूया. फर्स्ट रिझल्ट जो आहे तो इथे आपल्याला गेट मेलट्रॅक हे बटन दिसेल, त्यावर क्लिक करूया आणि ॲड एक्सटेन्शन असं बटन या बटनावर क्लिक करून आपण ते इन्स्टॉल करूया. आता इन्स्टॉल झालेलं आहे एक्सटेन्शन. इथे आपल्याला साइन इन करावं लागेल गुगलमध्ये, Gmailमध्ये. इथे मी ऑलरेडी साइन केलेलं, जर तुमच्याकडे केलेलं नसेल तर आपला Gmailचा युजर नेम पासवर्ड टाका आणि इथे आपल्याला परमिशन विचारण्यात येतील. अलाउ बटनावर क्लिक करूया. इथे दोन ऑप्शन्स आहेत, एक मेलट्रॅक फॉर फ्री आणि दुसरा मेलट्रॅक फॉर वर्क. त्यापैकी फ्री हा ऑप्शन निवडूया आणि आता आपल्याला Gmailकडे वळवण्यात येईल. त्यासाठी गो टू Gmail या बटनावर क्लिक करूया. हे बघा, इथे आपल्याला हे मेलट्रॅकचं आयकॉन आलेला दिसेल. त्याचप्रमाणे जर आपण नवीन ईमेल लिहायला गेलो तर इथे सेंट विथ मेलट्रॅक असं लिंक दिस देखील दिसेल, ते आपण काढूही शकतो. आणि इथे आपल्याला खाली मेलट्रॅकचे ऑप्शन्स दिसतात. हा पहिला ऑप्शन आहे ईमेल ट्रॅकिंगचा, डिसेबलचा, तो आपल्याला डिसेबल नाही करायचा आहे. आणि दुसरा ऑप्शन आहे आपल्याला ईमेलचा, म्हणजे ईमेल वाचल्यानंतर आपल्याला त्यासंबंधी ईमेल मेलट्रॅककडून येईल. इथे मी एक सॅम्पल ईमेल पाठवतो स्वतःलाच. सेंड बटनावर क्लिक करूया.
आता आपली ईमेल पाठवण्यात आलेली आहे. इथे बघा, सेंट मेलमध्ये मी जातो, एक आपल्याला टिक झालेली ग्रीन झालेली दिसते, याचा अर्थ मेल पाठवली गेली परंतु अद्याप वाचली गेलेली नाही आहे. थोड्या वेळाने मी आता दुसरी दुसऱ्या कम्प्युटरवर मेल वाचतो. हे बघा, आता मेल वाचल्यानंतर इथे ती मेल वाचली गेल्याचा हे नोटिफिकेशन आलेलं आहे. पुन्हा आपण सेंट मेलमध्ये जाऊया आणि आता बघा इथे दोन्हीही ग्रीन टिक्स दिसत आहेत. याचा अर्थ मेल पाठवली गेली, वाचली गेली आणि ते किती वेळात वाचली गेली हे दिसतंय. त्यानंतर इथे बघूया आपण, हा सेटिंगचा ऑप्शन आहे, डॅशबोर्ड. डॅशबोर्डमध्ये आपल्याला मेलट्रॅकच्या सेटिंग्स बघायला मिळतात. त्यापैकी इथे आपल्याला सर्व emails कधी वाचल्या गेल्या आणि कधी पाहिल्या गेल्या ते दिसेल. तर ही होती मेलट्रॅकची सेटिंग. एकदम सिंपल ॲप्लिकेशन, परंतु खूप महत्त्वाचं.
धन्यवाद.